नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. मी आहे तुमच्या लाडका विहान. ही ना लहानपणाची ना खेळणी होती म्हणून तुम्हाला आठवती का? तुम्हाला दिसतीये बघा काय करतोय. मग ना तुमची आहे का अशी लहानपणाची आठवण? हे बघा, हे आहे बेबी, बघा कसं वाजतंय. आणि हे बघा, हे बघा मस्त मोटू पतलू कसं आहे असं बघा, दाखवू असा आहे. हे बघा फिश, तुमच्याकडे आहे का अशी गर्दी? हे बघा गाडी असं चालती. हा, आणि मी छोट होतो ना, माझी मम्मी मला कलर नेम शिकवत होती, ग्रीन ग्रीन. हे बघा मुलांना माझी मम्मी शिकवत होती colour name, pink, orange, green, orange, blue, orange, green. असं मला मम्मी नेम शिकवत होती, कलर्स नेम मला मम्मी. हे बघा, हे आहे ब्लॉक्स, हे याच्याने घर बनत असं. हे आहे ना ते असं जोडायचं, हे असतं. मग हे आहे ना असं करायचं, मग ना लागलं. हा, मग ना तुम्ही जर असं करायला गेले मग लागलं ते असं झालं, मग काढून टाकायचं, मग दुसरं असं लावायचं. हा, लागलं असं दिसायला. आणि हे बघा, आणि मी छोट होता ना तेव्हा मी रडत होता ना, हे असं वाजवत होती. हे बघा असं वाजवत होती. मग मी ना शांत बसायचो असं बघा, असं मी रडत होतो असं. मग ना मम्मी असं वाजवत होती, मग ना तेव्हा मी शांत बसायचो. आणि हे बघा, हे बफेलो, हे बफेलो, अजून हे मोटू पतलू, मोटू पतलू, अजून टेडी. हे बघा कसं वाजतं, बघा कसं वाजलं, बघितलं ना तुम्ही? अजून हे बघा फिश, फिश आहे हे. आणि हे बघा, सांगा तुम्ही हे कोणता शेप आहे सांगा सांगा. व्हेरी गुड, सांगितलं सर्कल. ओके, हे कोणता आहे शेप सांगा सांगा. स्क्वेअर. ओके, अजून हा हे कोणता शेप आहे? Very good, triangle. अजून हे कोणता शेप आहे? आत्ताच सांगितलं, सांगा. Very good, circle. आणि हे कोणता आहे? आत्ताच सांगितलं, हा स्क्वेअर नाही, ट्रायंगल, ट्रायंगल सॉरी. आणि हे काय आहे? कोणता शेप आहे? Very good, flower. Flower. मुलांना हे मम्मीनी सांभाळून ठेवलं होतं. हे डॉक्टरची किट असं करायचं. हा हे बघा, असं दाखवू. हा आणि हे आहे खूप जास्त पावर. हे असं करायचं, ताप आलं मग असं करायचं, मग किती आलं असं. ओके, आणि हे आहे कैची, कटिंग वाले असं करते ना, हे बघा, खै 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 खै, औ मला लागलं. आणि हे आहे मळ काढायचं, हे बघा असं असं. हा आता सांगा, हे पिंक, रेड, ब्ल्यू.